मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. अरे नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतो. खड्डोळी. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. आणि सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बोला मित्रांनो, काय चाललंय? झालं का जेवण गिवण, चहा पाणी? बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. सांगा सोयाबीन कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये. बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. झालं का जेवण? बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. बोला, वरती 18 नंबर आलेले. लाईक करा, काय चाललं काय नाही सांगा.
जेवण वगैरे झालं का? कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? झालं का जेवण गिवण वगैरे? आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे ब्लॉग, तो आता आपण 4 वाजता टाकणार आहे. सर्वांनी 4 वाजता व्हिडिओ बघा आपला मिरच्याचा. मिरचीची लागवड करेल आपण ह्या हळदीमध्ये. हळद दिसते त्या हळदीमध्ये. सर्वांनी बघा, चांगला आहे तो. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही सांगा. आपण एक मस्त ब्लॉग बनवलेला आहे 2-2.5 मिनिटाचा, 3 मिनिटाचा जवळजवळ ब्लॉग बनविले. ते सर्वांनी बघा, तुम्हाला खूप आवडेल. असा भारी बनवलेला आहे मित्रांनो. तुम्ही म्हणसा खरंच खूप छान बनवलेला आहे असा. समजून बोला, करा सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा. पाऊस गिऊस वगैरे आहे का तिकडे? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला, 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 बोला. शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, बोला. वरती 33 जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी. आपण एक ब्लॉग टाकलेला आहे मित्रांनो, तो तुम्हाला ब्लॉग चांगला आहे, तुम्हाला खूप छान आवडेल.
बोला मित्रांनो, हे फळ कोणतं आहे मित्रांनो, सांगा मला कमेंटमध्ये. धन्यवाद, धन्यवाद. भाऊ, हे फळ कोणतं आहे सांगा. वळखा, फळ कोणतं आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा लवकरात लवकर. बोला, हे फळ ओळखायचं. आम्ही आहेच, आम्ही कुठं गेलो नाही. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. आम्ही कुठंच जात नाही भाऊ, आम्ही मळ्यात मध्ये राहतो, आम्ही कुठे जात नाही, काही नाही. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. नाही, ते नाही फळ मित्रांनो, हे दुसरंच फळ आहे, ओळखायचं तुम्ही ते. त्याच्यावर उद्याच्याला एक ब्लॉग निघणार आहे त्या व्हिडिओवर. बोला. बोला मित्रांनो, इंग्रजीत कमेंट नका करू, मराठीत कमेंट करा भाऊ. शेतकरी पुत्र आहे, इंग्रजी समजत नाही, मराठी समजती. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. शेतकऱ्यासाठी बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे.